चित्रपट पाहिल्यानंतर प्रत्येकाला असं वाटणार आहे की मला मनोज जरांगे पाटील बनायचं.
पण ज्यावेळेस पोस्टर लॉन्च करायला आलतो त्यावेळेस मी रोहन पाटील म्हणून इथं आलतो. पण आज ज्यावेळेस ह्या वेशात गेलो त्यावेळेस मला खरोखर मनोज जरांगे पाटील झाल्यासारखं वाटायला लागलं. महाराष्ट्रातल्या पुढच्या पिढीला एक संघर्ष काय असतो हे योद्ध्याकडून बघायला भेटणार. संघर्षयोद्धा 26 एप्रिलला लाठीचार्जचा सीन खूप चांगल्या पद्धतीने मांडलाय आणि महाराष्ट्राच्या जनतेला जे प्रश्न पडलेत, हे कसं झालं, काय झालं, कशामुळे झालं, याची उत्तरं मात्र सिनेमात नक्की बघायला मिळतील.
होतं आधीपासून मला माहिती होतं, त्यांची भाषणं मी बघितलेली आहे खूपदा आणि त्या अचानक मला कळलं की यांच्यावर सिनेमा बनतोय. म्हटलं बनलाच पाहिजे, असं पहिलं वाक्य माझ्या तोंडून आलं की बनलाच पाहिजे.
त्यामुळे ही फिल्म जी आहे ना, ही त्या पात्राभोवतीची फिल्म आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील साहेब, त्यांचा पूर्ण स्ट्रगल, त्यांचे विचार आणि त्यांच्या विचारांसोबत चालणारा मी एक मित्र आहे.
नमस्कार, मी सिद्धार्थ गोदाम, News18 लोकमतमध्ये आपलं स्वागत. antarvali sarati मध्ये आपल्याला नेहमी काय दिसतं तर या ठिकाणी आंदोलन मनोज जरांगे पाटील आणि ek maratha lakh maratha या घोषणा इथून मी जवळपास 4 ते 5 महिने झालं कव्हर करतोय. आज थोडा वेगळा असा वातावरण आहे. या ठिकाणी ek maratha lakh maratha ऐवजी लाईट, साऊंड, कॅमेरा, रोल हे आवाज गुंजत आहेत, कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर एक सिनेमा येतोय, त्याचं नाव आहे संघर्षयोद्धा. आणि संघर्षयोद्धा रीलची टीम माझ्यासोबत आहे. मनोज जरांगे पाटलांचा रोल करणारे सागर करांडेंची आणि पाठक सरांची आपल्याला ओळख सांगायची गरज नाही. आणि पाठीमागं असलेला तोच पुतळा आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन गेले अनेक दिवस सुरू आहे. समोर सुद्धा गावकरी आहेत, तेच आहेत जे मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि उत्सुकतेने या ठिकाणी सिनेमाचं शूटिंग सुद्धा बघायला या ठिकाणी ते आलेले आहेत. एकंदरीतच <clears throat> आज थोडंसं कुतूहलाचं वातावरण आहे, लोकांना आश्चर्य वाटते, कारण या गावामध्ये माझ्या मते गावाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी शूट होते आणि शूट सुद्धा काय एक गंभीर विषयावर या ठिकाणी पिक्चरचं शूट होत आहे. मी सर्वप्रथम मनोज जरांगे पाटलांकडेच जातो. रीलमधले काय म्हणतात तुम्ही, पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस आला होता त्यावेळेस तुम्हाला मीच म्हटलं होतं की तुमचं वजन एवढं आहे, तुम्ही मनोज जरांगे पाटलासारखे दिसत नाही आहात. आज तुम्ही बऱ्यापैकी मनोज जरांगे पाटील दिसत आहेत, किती वजन कमी केलं?
नमस्कार, मी अभिनेता रोहन पाटील. ज्यावेळेस पोस्टर लॉन्च केलं सिनेमाचं त्यावेळेस मी साधारणतः 85 किलो होतो. आज मी 75 किलोवरती आहे. जास्त काही सांगणार नाही, 10 किलो वजन मी कमी केलं. पण ज्यावेळेस पोस्टर लॉन्च करायला आलतो त्यावेळेस मी रोहन पाटील म्हणून इथं आलतो. पण आज ज्यावेळेस ह्या वेशात गेलोय त्यावेळेस मला खरोखर मनोज जरांगे पाटील झाल्यासारखं वाटायला लागले. कारण ह्या वेशामध्ये एक वेगळी ताकद आहे. एक हे टाकल्यानंतर प्रत्येक जरांगे पाटलांच्या प्रत्येक कॉस्ट्युममध्ये एक वेगळी ताकद आहे. म्हणजे मी हा ड्रेस पहिल्यांदा घातला, व्हाईट ड्रेस, एक वेगळं एनर्जी यायला लागली, कॉन्फिडन्स यायला लागला. भगवी शाल पहिल्यांदा गळ्यात टाकली, एकदम भारी वाटायला लागलं. म्हणजे जरांगे पाटील जे करतायत ते खूप चांगले. आणि काय होतं, आपण पाहतो की आतापर्यंत जरांगे पाटलांना सगळ्यांनी सपोर्ट केला, वेगवेगळ्या माध्यमातून सपोर्ट केला. कव्हर करायला आपण होतात, पॉलिटिकल माध्यमातून असेल, सामाजिक माध्यमातून असेल, पण एक आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये असं एक माध्यम आहे की ते खूप उंचावर आहे, ते म्हणजे चित्रपट लाईन. त्या चित्रपट लाईनच्या माध्यमातून एक विषय असा आहे की तो माणूस अजरामर राहतो. म्हणजे आपण कित्येक सिनेमे पाहतो की ते लोक आज ह्या दुनियेमध्ये नाहीत, पण ते आजही अजरामर आहेत, ते आजही राज्य करतात.
सिनेमाच्या मार्फत मनोज जरांगे पाटलांचं आयुष्य म्हणजे आता मी मागच्या 10 वर्षापासून त्यांना ओळखतो, त्यांचा इनोसन्स आणि त्यांची भाषा ती हुबेहूब सिनेमात येते. किती मेहनत घेत
लँग्वेजवरती खूप मेहनत घेतली मी. खास करून ज्यांनी पटकथा आणि संवाद लिहिले ते आम्ही मराठवाड्यातले घेतले, त्याच्यामुळे मला खूप बऱ्यापैकी वर्कआउट करण्याचा वेळ मिळाला. पण सिनेमा एवढा सुंदर होणार आहे, महाराष्ट्रातल्या पुढच्या पिढीला एक संघर्ष काय असतो हे योद्ध्याकडून बघायला भेटणार आहे. संघर्षयोद्धा 26 एप्रिलला साधारणतः आमचं प्लॅनिंग झालं आहे रिलीजचंही. साधारणतः 500 थिएटर आणि 2500 शोच्या माध्यमातून ही प्रेझेंटिंगचं प्लॅनिंग चाललं आहे. खूप मोठी टीम आहे आणि जसं ह्या गावकऱ्यांनी मनोज जरांगे पाटलांना उपोषणाला सपोर्ट केला, आंदोलनाला सपोर्ट केला, आज तसं पाहायला भेटतंय की शूटिंगलाही खूप सपोर्ट भेटतोय. म्हणजे हा जो आक्रोश आहे ते आम्हाला अपेक्षित नव्हता की आपण शूटिंगला जाऊ, लोक मदत करतील का, गर्दी होईल का, पण अनपेक्षित मदत व्हायला लागली.
स्वतःहून या ठिकाणी मदत करतात. एक आणखी दुसरा महत्वाचं आहे, मनोज जरांगे पाटलांचं हे 40वं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये लाठीचार्ज हा फार मेजर पार्ट या सिनेमात असणार, कारण तिथूनच मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन उठलं, त्यांना सपोर्ट भेटला, तो मेन फोकस असेल.
सिनेमामध्ये जास्त मी काही इथं फोडणार नाही, पण लाठीचार्जचा सीन खूप चांगल्या पद्धतीने मांडलाय आणि महाराष्ट्राच्या जनतेला जे प्रश्न पडलेत की हे कसं झालं, काय झालं, कशामुळे झालं, ह्याची उत्तरं मात्र सिनेमात नक्की बघायला भेटतील.
काय सिक्रेट ठेवा त्याची उत्तर. तो वादग्रस्त नसणार नाही याची काळजी निर्माता घेतील, कारण लाठीचार्ज आणि तो आदेश कुणी दिला यावर बराच कात्याकूट झाला. सर, मी तुम्हाला नेहमी फार वेगळ्या भूमिकेत बघतो, तुम्हाला मी हसताना बघतो, तुम्हाला बघून आम्ही हसतो, पण तुम्ही सकाळपासून शूटिंगमध्ये एवढे गंभीर आहात, तुम्ही हसत नाही आहात, तुमचा रोल तसाच गंभीर
नाही, रोल विनोदी आहे पण याला निगेटिव्ह शेड नक्कीच आहे आणि फार महत्त्वाच्या माणसावर हा सिनेमा आहे. त्यांचा लढा काय आहे, त्यांनी कशा पद्धतीने संघर्ष केलेला आहे आणि तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं साधन म्हणजे हा सिनेमा आहे आणि लोक याला नक्कीच पसंत करतील आणि नक्कीच या माध्यमातून सिनेमातून लोकांपर्यंत जो संदेश पोहोचेल तो नक्कीच लोक ऐकतील.
आहे. सिनेमामुळे मनोज जरांगे पाटील तुम्हाला कळाले का आंदोलनाच्या आधीपासून?
नाही, ऑफकोर्स आधीपासून मला माहिती होतं, त्यांची भाषणं मी बघितलेली आहे खूपदा आणि अचानक मला कळलं की यांच्यावर सिनेमा बनतोय. म्हटलं बनलाच पाहिजे, असं पहिलं वाक्य माझ्या तोंडात आलं की बनलाच पाहिजे. त्यांनी जे काही केलं या समाजासाठी ते लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे आणि हे सिनेमापेक्षा उत्तम माध्यम नाही आहे.
निश्चितपणे उत्तम माध्यम नाही. पाठक सर सुद्धा आहेत. पाठक सर काय म्हणाले एकंदरीतच? तुम्ही त्यांना म्हटलं तुम्ही गंभीर दिसताय, तुम्ही हसायला सुरुवात केली. <laughs> रोल आहे तसा, पण या ठिकाणी थोडंसं लोकांना मजा येईल.
नाही, तसं नाही, कारण विषय तुम्ही जसं म्हणालात तसं की एका विशिष्ट याच्यावर भाष्य करणारा विषय आहे. आणि मनोज जरांगे पाटील साहेब हे गेली अनेक वर्ष त्या विषयावर काम करतायत. आरक्षण या विषयावर, आरक्षण मिळावं म्हणून त्यांचा झगडा आहे. त्यामुळे ही फिल्म जी आहे ना, ही त्या पात्राभोवतीची फिल्म आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील साहेब त्यांचा पूर्ण स्ट्रगल, त्यांचे विचार आणि त्यांच्या विचारांसोबत चालणारा मी एक मित्र आहे. कदाचित मध्ये मध्ये त्यांना काय प्रोत्साहन देत असेल, पाठीवर शाबासकी, चांगलं आहे, आगे बढो, चला आगे जाऊ. कारण त्यांच्या आयुष्यामध्ये असे अनेक मित्र आहेत. तुम्ही जर बघाल तर त्यांच्यासोबत अनेक मित्र असतात आणि जनसंपर्क त्यांचा इतका दांडगा आहे की मित्रांशिवाय ते सुद्धा अपूर्ण आहेत असं मला वाटतं. तसं हे एक माझं छोटंसं छानसं पात्र आहे जे आल्यानंतर अजून जरा हे पात्र जरा अजून असं खुलणार आहे, उठून दिसणार आहे.
निश्चितपणे बातम्यातले मनोज जरांगे पाटील आम्ही तर कव्हर करतोच करतो, मात्र बातम्यात नसलेले जरांगे पाटील सुद्धा आम्हाला गेल्या 10 वर्षापासून माहीत आहे.
ते आता बातम्यांमध्ये येत आहेत.
त्यांच्या मित्रांमध्ये वावर कसा असतो हे सुद्धा आम्हाला माहीत आहे आणि ते फार सुंदर कॉमेडी वगैरे एकदम बिंदास असतात.
नाही, बरोबर आहे.
हुबेहूब ते सगळं येणार आहे.
हा, त्या पद्धतीचं आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि माझं जे पात्र आहे ते सुद्धा खूप विचार करून बोलणारं पात्र आहे, थोडंसं वैचारिक पात्र आहे, कदाचित या विषयावर काहीतरी बोलणारं पात्र आहे असं मला तरी आता वाटतंय.
सपोर्टिव्ह मित्र सुद्धा या ठिकाणी आहेत. तुम्हाला थेट प्रश्न आहे, तुम्ही रिसर्च केलेला आहे, त्यांच्याबद्दल माहिती घेतलेली आहे, सगळ्या गोष्टी आहे. किती अवघड होतं मनोज जरांगे पाटलाला समजून घेणं, कारण मनोज जरांगे पाटील कुणाला माहीत नव्हते आधी, आंदोलनानंतर कळाले.
बरं, नमस्ते. तसा विचार केला तर रिसर्च करणं खूप अवघड होतं, कारण ज्या गोष्टी प्रेक्षकांना किंवा समाजाला माहीत नाहीत त्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचवणं हे खूप अवघड काम असतं. परंतु जेवढं अवघड होतं तेवढंच सोपं आम्हाला जरांगे पाटलांनी करून दिलं, कारण ज्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या आणि फक्त प्रत्येकाची वैयक्तिक गोष्ट स्वतःला माहिती असते आणि त्यांनी ते खरंच आमच्याबरोबर शेअर केलं. हे आमच्यासाठी, या चित्रपटासाठी आणि आपल्या राज्यातील तमाम जनतेसाठी खूप महत्वाची.
महत्वाचं. सर, मी दुसरा थेटच विचारतो तुम्हाला, बायोपिक म्हणजे बायोपिकच असतो, पण थोडे लिबरल सुद्धा घेतात, रायटर असतील सगळ्या गोष्टी, ती म्हणजे तुम्ही ती मोकळीक घेतलेली का? कारण सिनेमा बघण्यासारखा सुद्धा व्हायला पाहिजे. थोडा मसाला मी सरळ विचार.
हो, म्हणजे एवढं तर नाही घेतलं पण आहे, म्हणजे कारण शेवटी काय असतं की आपण एखादी गोष्ट भाजी केली तर तिला मीठ थोडं का होईना पण लागतं, तसं त्यावेळेस चव येते. तशा पद्धतीने या चित्रपटाला सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने, जसं आता पाठक सरांनी सांगितलं की तुम्ही सांगितलं की ते खूप कॉमेडी आहेत, खूप हसवतात, कधी कधी सिरियस होतात. मग ह्या गोष्टी ज्या आहेत ह्याचा एक एकत्रितपणा आणल्यानंतर आम्ही विचार केला म्हणजे काही नाही दाखवलं पाहिजे आणि खूप छान केले. म्हणजे खरंच मला म्हणजे आज अभिमान वाटतो या गावामधून आम्ही या चित्रीकरणाला सुरुवात केली. आणि आम्ही ज्यावेळेस मी आता स्क्रीनवरती होतो महाराजांची आरती चालू होती आणि प्रत्येक व्यक्तीच्या, त्यांना माहित नव्हतं मी कॅमेऱ्यात दिसतोय नाही दिसतोय, पण प्रत्येकाचे एक्सप्रेशन असे होते ना की असं वाटायचं की नाही आता महाराज इथंच आहेत. ते समोर महाराजांना पाहत होते, मी ते स्क्रीनला पाहत होतो आणि प्रत्येक व्यक्ती समोरचा हा समोर पाठीमागं माझ्या जी महाराजांची मूर्ती आहे त्या मूर्तीमध्ये महाराजांनाच पाहत होते आणि खूप तल्लीन झाले, खूप तल्लीन म्हणजे
तल्लीन तल्लीन लोक हे होत आहेत. सर, याच्यामध्ये एक प्रसंग असं म्हणजे त्यांच्या आयुष्यातला आहे, तुम्ही घेतला नाही माहित नाही, कोपर्डीच्या अत्याचाराच्या नंतर आरोपींवर हल्ला करणे कोर्टामध्ये, तो विषय फार गंभीर आहे. त्याच्यावर काही भाष्य करणार त्यात सिक्रेट ठेवणार
नाही, ते चित्रपटातच ते सिक्रेटच ठेवलंय, कारण खूप काही गोष्टी आहेत त्यांच्याबद्दलच्या, त्या नक्कीच चित्रपटात सगळे प्रश्न सुटणार आहेत. खूप चांगल्या पद्धतीने हा चित्रपट केलाय आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी खूप मोठा आहे, कारण त्यांनी आम्हाला ही गोष्ट करायला परवानगी देणं हेच आमच्यासाठी खूप मोठी म्हणजे गोष्ट आहे.
संधी होती,
परंतु माझं वैयक्तिक आम्ही पण संघर्ष करणारे लोक आहोत, कारण मराठी चित्रपट संघर्ष करणं तसा विचार केला तर अवघड आहे, परंतु आम्ही पण ह्याच भागातले आहोत, त्यामुळे संघर्ष काय असतो हा आम्ही पण पाहिलेला आहे. त्यामुळे पाटलांचा संघर्ष आजचा नसून हा गेली 15-20 वर्षाचा संघर्ष आहे आणि हा समाजातील लोकांना हा माहिती पाहिजे, कारण खूप भयान संघर्ष आहे आणि ह्या संघर्षाचं यश मला थोड्या वेळापूर्वीच 4-2 लोक माझ्याकडे येऊन मला त्यांनी ते प्रमाणपत्र पण दाखवले की हो काय आज तुमचं शूटिंग चालू झालंय, आज सगळ्या गोष्टी, आणि प्रमाणपत्र दाखवलं आम्हाला आणून.
पण प्रमाणपत्र भेटले कुणबीचे काय? हा सर, तुम्हाला प्रश्न विचारतो, कसा सगळं हँडल करतायत? कारण मनोज जरांगे पाटील म्हणजे स्टोरी अशी आहे की कदाचित कुणी याबद्दल वाचली नसेल, असं पात्र बघितलं नसेल, असं घडलेलं नाही.
नमस्कार, मी शिवाय दोलताडे, मी या चित्रपटाचं दिग्दर्शन करत आहे. तसा विचार केला तर हा विषय खूप म्हणजे सेन्सिटिव्ह आहे आणि हँडल करण्यासाठी तो खूप आपण जोखमीचा आणि तो खूप भयंकर याचा विषय आहे तो. पण तो आम्ही आमच्या पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने तो हँडल करत आहोत, चांगल्या पद्धतीने करत आहोत. कारण त्यांच्याकडून आम्ही बऱ्याचशा गोष्टीची माहिती घेण्याचा प्रयत्न केला किंवा बाकीच्याही ठिकाणून आम्ही बऱ्याचशा गोष्टीची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. स्क्रिप्ट बाबतीत असेल त्यांचं, कारण आता पाटलांच्या बऱ्याचशा गोष्टी लोकांसमोर आलेल्या आहेत, पण पहिल्या ज्या काही गोष्टी अशा आहेत की त्या लोकांना माहीत नाहीत. ते खरी सुरुवातीत आहे की जमिनीत बी तिथं पडल्यानंतर उगवलेलं आहे, तर त्या गोष्टी पण लोकांपर्यंत येणं गरजेचं आहे, दाखवणं गरजेचं आहे. तर त्या सर्व गोष्टी चित्रपटामध्ये असणार आहेत आणि खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. त्याच्यात चित्रपट पाहिल्यानंतर प्रत्येकाला असं वाटणार आहे की मला मनोज जरांगे पाटील बनायचं.
निश्चितपणे या ठिकाणी काय बोल,
मला एक सांगायचंय फक्त की पाटलांनी ज्यावेळेस आम्ही ही कहाणी लिहित होतो त्यावेळेस एकच सांगितलं की माझी लढाई कुठल्या जातीशी नाही, कुठल्या समाजाशी नाही, माझी लढाई माझ्या हक्काची आहे, माझं आरक्षणाचं म्हणजे आरक्षण आम्ही मागतोय, आमच्या समाजासाठी करतोय. तर मला हा चित्रपट लिहिताना सगळे लोक पाहतील,
तो बॅलन्स करणं फार महत्वाचं आहे.
राज्यातील तमाम जनता हा चित्रपट पाहिल अशा पद्धतीने आपला चित्रपट बनवा आणि आम्ही तो बॅलन्स राखून चित्रपट केला, त्यामुळे राज्यातील सगळी लोक हा चित्रपट पाहतील. आणि संघर्ष काय असतो, प्रत्येकाने प्रत्येक क्षेत्रात पाटलांसारखा जर संघर्ष केला तर प्रत्येक व्यक्ती यशस्वी होईल, 100% मला खात्री आहे.
निश्चितपणे आपण या ठिकाणी बघितलं, सगळ्या टीमला या ठिकाणी उत्सुकता आहे मनोज जरांगे पाटलाच्या सारख्या व्यक्तिमत्वाच्या बायोपिकमध्ये. एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आताच आपल्याला सांगितलं गेलंय की मनोज जरांगे पाटलांच्या आयुष्यातले असे काही कप्पे आहेत जे सामान्य लोकांना माहीत नाहीत.
असे काही त्यांची भाषा आणि त्यांचे शब्द आहेत, ते मी तुम्हाला इथं सांगू शकत नाही. मात्र ते सिनेमात ऐकायला आपल्याला फार मजा येणार आहे, कारण त्या शब्दावरून अनेक लोक त्यांच्यासोबतची खळखळून हसतात. हा हसरा पिक्चर असेल, हा रडवणारा पिक्चर असेल, तुम्हाला विचार करायला लावणारा पिक्चर असेल. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, antarvali sarati.